नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तर तुम्हाला रक्षाबंधनची रेसिपी
आपण रक्षाबंधनसाठी काहीतरी आपल्या भावाला राखी बांधल्यावर गोड खाऊ घालायचं, त्यासाठी आता आज मी तुम्हाला पेढ्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला फुल क्रीम असलेलं 1 लिटर दूध घ्यायचं आहे. आता दूध खाली लागू नये किंवा करपू नये म्हणून मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि या कढईमध्ये असं पॅकेट कात्रीने कापून असं ओतून घ्यायचं आहे दूध आपल्याला. हे दूध आपल्याला आता गरम करायला ठेवायचं आहे. मंद गॅसवर गरम करायला ठेवायचं की नाहीतर उतू जाण्याची शक्यता पण असते. आधी थोडं मंद गॅस करूनच तापवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे दूध तापायला ठेवलेलं आहे. दूध गरम झालेलं आहे. आता हे फुल क्रीम दूध आहे आणि 1 लिटर दूध आहे. हे मीडियम टू स्लो गॅसवर आपल्याला हे आटवून दूध घ्यायचं आहे. मधून अधून आपल्याला चेक करायचं आणि साईडने अशी मलाई लागते ती थोडी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आणि दुधामध्ये अशी परत अशी विरघळवून घ्यायची. ती अशी चमचा असा ढवळून घ्यायचा की त्याच्यामध्ये ती मलाई मिक्स होऊन जाते. 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एवढं दूध आटलेलं आहे, थोडंसंच आटलेलं आहे. आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे कारण आपल्याला याचा खवा तयार करायचा आहे आणि त्या खव्यापासून आपल्याला पेढे बनवायचे आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. भावाचं तोंड गोड करायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं आपल्याला कष्ट पण घ्यावे लागणार आहेत की त्याच्यावर थोडं लक्ष ठेवावं लागणार आहे. दुधावर उतू जाता कामा नये किंवा असं करपता कामा नये. आणि शक्यतो आपल्याला दूध आटवायचं आहे, त्यामुळे तुम्ही जाड बुडाचंच म्हणजे भांडं घ्या, कोणतंही घ्या, पण जाडबूड असलेलंच भांडं घ्या. मी पितळेची कढई घेतलेली आहे आणि मधनं अधनं सतत लक्ष ठेवूनच राहायचं, अजिबात दूध आपल्याला वाया नाही घालवायचं आहे, म्हणजे उतू नाही घालवायचं आहे आपल्याला. आणि साईडने मलाई येते ती आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने थोडी अशी काढून घ्यायची आहे. अगदी सगळ्या बाजूनी असं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इकडे मी थोडी साखर घालून 7 ते 8 वेलच्या मी घेतलेल्या आहेत. थोडी साखर घालून मी कुटून घेणार आहे. बरोबर पाऊण तास झाल्यानंतर या पद्धतीने दूध झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा एवढं आटून झालेलं आहे, 1 लिटरचं जवळजवळ अर्धा लिटर दूध झालेलं आहे आटून.
दूध उतू जाऊ नये म्हणून तुम्ही एखादा चमचा वगैरे असं घालून ठेवू शकता, म्हणजे दूध उतू जाणार नाही. बरोबर पाऊण तासाने अर्ध दूध झालं, 1 लिटरचं अर्धा लिटर दूध झालेलं आहे आटून. आता एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगते की हा खवा कणीदार आपल्याला नको आहे, आपल्याला सॉफ्ट खवा पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक चिमूट खायचा सोडा घालायचा. तुम्ही बघू शकता बघा, खायचं सोड्याचं पॅकेट आहे. एक चिमूट सोडा घालायचा याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मग आपला खवा एकदम सॉफ्ट होणार आहे. आणि लगेच हलवून घ्यायचं आहे आपल्याला सोडा घातला की. हे तुम्ही दूध तापायला ठेवता आणि दुधाला उकळी आल्यानंतर सुद्धा ही चिमट, आता ही सोड्याची मी आता घातलेली आहे, ती तुम्ही दुधाला उकळी आल्यानंतर सुद्धा ही चिमट घालू शकता. मी आत्ता घातलेली आहे. आणि घातलं की चांगलं हलवून घ्यायचं. सोडा घातला की लगेच असं ढवळून घ्यायचं चांगलं, मग आपला खवा एकदम सॉफ्ट होतो. दूध आटलेलं आहे, अजून आपल्याला आटवायचं आहे पूर्ण. याचा दुधाचा जो अंश आहे हा पातळपणा तो आपल्याला पूर्ण घट्ट करायचा आहे आणि एकदम चांगलं मऊसूत झालेलं दिसतंय, बघू शकता तुम्ही. हे एवढं सगळं दूध आटायला आत्ता 1.5 तास लागलाय बरोबर. आणि 1.5 ते 1.75 तासानंतर बरोबर खवा तयार झालेला आहे. दूध आटलेलं आहे पूर्ण, आता खवा झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि त्याच्या आधी पहिलं आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घालते आता मी 2 चमचे. तुम्ही बघू शकता ह्याचा खव्याचा खवा आपला तयार पण झालेला आहे आणि खव्याचा कलर पण बदललेला आहे. असा ब्राऊन कलर यायला लागलेला आहे, खूप छान कलर आलेला आहे, अजिबात लागलेला पण नाही खाली. हा खवा आता 1.5 वाटी तयार झालेला आहे. तर मी 1.5 वाटी झालाय तर मी 0.75 वाटी साखर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकता. माझं 1.5 वाटी खवा आहे तर मी 0.75 वाटी साखर घालणार आहे. मला जास्त गोड नको आहे त्यामुळे. आणि इकडे डेकोरेशनसाठी मी थोडेसे बदाम किसून घेतले. तुम्ही पिस्ते पण घालू शकता, माझ्याकडे पिस्ते नाही आहेत त्यामुळे मी बदाम घालते. ही साखर 0.75 वाटी घेतलेली आहे. वेलचीची पूड पण घालणार आहे. आता मी साखर घालते. आता खवा आपला ऑलरेडी तयार झालेलाच आहे, खूप छान झालेला आहे. कलर तर एवढा भारी आलेला आहे आणि वास पण छान येतोय घरामध्ये. असं आजूबाजूला पण वास जातो तर वाटतं की अरे काहीतरी खव्याचं काहीतरी पदार्थ शिजतो यांच्या घरात. साखर घालून घेते.
साखर घातल्यावर पण छान हलवून घ्यायचं. साखर घातल्यामुळे थोडं पातळ होणार आहे आता हा खवा. साखर घातल्यावर सतत हलवत राहायचं आहे आणि मंद गॅसवरच हलवायचं आहे आपल्याला. अजिबात गॅस मोठा करायचा नाही किंवा मीडियम पण करायचं नाही. थोडी साखर घालून वेलची कुटून घेतलेली आहे मी. आता ही वेलची पावडर पण मी घालणार आहे ह्याच्यामध्ये. किती छान आता साखर घातले त्यामुळे गोड गोड वास येतो. आता वेलची पूड घातल्यानंतर आणखीनच खमंग असा गोड वास येईल, असं की वासानेच खातो ना माणूस तसं. उगाच नाही आपण म्हणतो देव खात नाही पण देव वास घेतो. वासामध्ये सगळं काही असतं तसं म्हणाल तर. खूप छान कलर आलेला आहे आता. अजून थोडासा अजून कलर आला की आपण गॅस बंद करायचा आहे.
मधून मधून अधून थोडं हलवायचं आहे, हा अजिबात लागून द्यायचं नाही, नाहीतर जर लागलं ना तर असं करपल्याचा वास येईल, म्हणून लागून नाही द्यायचं आहे आपल्याला. हा रक्षाबंधन स्पेशल आहे पेढा, आपल्या भावाला भरवायचा आहे राखी बांधल्यानंतर. आणि आपल्या ह्या पेढ्याप्रमाणेच ह्या खव्याप्रमाणेच नरमपणा आणि गोडवा आपल्या नात्यामध्ये असला पाहिजे बहीण भावांच्या. जसं आपण लहानपणी होतो तसंच मोठे झालं तरी आपलं नातं तसंच असलं पाहिजे, खेळकर एकदम. आपल्याला जो कलर पाहिजे ना पेढ्यांसाठी तो कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, ब्राऊन असा. जसा मिठाईच्या दुकानात कलर असतो ना पेढ्यांना तसा सेम आलेला आहे खव्याला कलर. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि थंड झाल्यावरच पेढे करायचे आहेत आपल्याला छोटे छोटे. तुम्ही बघू शकता अजिबात लागलेलं नाही आहे खाली कढईला, कारण सतत हलवायला लागतं त्यामुळं अजिबात नाही लागलं. आणि जाडबूड, शक्यतो जाडबुडाचं भांडं असल्यावर तर लागतच नाही, पातळ असलं तर असं साईडने खूप लागतं किंवा करपतं, मग आपल्या पदार्थाला करपल्याचा वास वगैरे आला तर आपली मेहनत वाया जाते. आता गॅस बंद करते मी.
हे खव्याचं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे, पण जास्त थोडंसं माझं कोमट आहे, एकदम थंड झाले तरी पेढे तयार करता येतात. आता कोमट आहे तर मी पेढे तयार करते आणि हे थोडेसे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे एखादी छोटी वाटी असेल तर तुम्ही ती त्या वाटीच्या साहाय्याने तुम्ही एकसारखे पेढे करू शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्यानेच घेतलेला आहे हा खवा असा या पद्धतीने असं थोडा प्रेस करून घेतला आणि नंतर घेतला असा थोडा त्याला गोल असा हाताने आकार दिला असा, तुम्ही बघू शकता. आणि थोडा असा हाताने गोल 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 केलं, छानपैकी चांगला शेप येऊन द्यायचा. आणि बदामाचे काप आहेत ते त्याच्यावर चिटकवलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही असे.
थोडंसं अंगठ्याने असं दाबलेत का तर ते काप पडू नयेत म्हणून असे. आणि नंतर परत असा बोटाने आकार दिलेला आहे, तुम्ही बघू शकता आता. तुम्ही बघू शकता आपला पेढा तयार झालेला आहे. हा पेढा अस्सल खव्याचा आहे, त्यात काही सुद्धा मिक्स केलेलं नाही, फक्त दूध आटवून तयार केलेला पेढा आहे हा. बघू शकता आता एवढे तयार करून झालेत. अशाच पद्धतीने मी सगळे पेढे तयार करून घेते. आपले पेढे तयार करून झालेले आहेत सगळे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जे आवडेल तुम्ही पिस्ता सुद्धा असे लावू शकता वरून, हिरवागार कलर खूप छान दिसतो. ही जर पेढ्याची रेसिपी, रक्षाबंधन स्पेशल पेढ्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, काळजी घ्या आणि सगळ्यांना रक्षाबंधनाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तुमचं बहीण भावाचं आणि माझं पण बहीण भावांचं, आपल्या सगळ्यांचं नातं असं लहानपणी जसं होतं तसंच असंच अनंत काळापर्यंत असू देत आणि त्या नात्यामध्ये गोडवा पण असू देत.